सांगलीच्या कवठेमहांकाळमध्ये खेळाडू विरुद्ध प्रशासन असा संघर्ष सुरू झाला आहे. तहसील कार्यालयासमोर असणाऱ्या व्हॉलीबॉल क्रीडांगणावर तहसीलदाराकडून मज्जाव करण्यात आला. गेल्या 35 वर्षापासून तहसील कार्यालयासमोरील क्रीडांगणावर खेळाडूंचा व्हॉलीबॉल सराव सुरू होता. मात्र कवठेमहांकाळ तहसीलदाराकडून क्रीडांगणावरील खेळास बंदी घालण्यात आली आहे. मात्र क्रीडाप्रेमी व खेळाडूंनी याचा तीव्र निषेध केला आहे. याच क्रीडांगणावरून राज्य आणि देशपातळीवर चमकणारे खेळाडू निर्माण झाले आहेत. राज्य सरकारकडून तालुक्यात क्रीडांगण उभारण्याबाबत घोषणा केल्या जात आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला प्रशासनाकडून खेळावर बंदी आणण्याचा उद्योग सुरू असल्याचा आरोप करत प्रशासनाने स्थानिक तातडीने हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा शहर बंद करून धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा क्रीडाप्रेमी व खेळाडूंनी यावेळी दिला आहे.
माझं नाव शंतनू मारुती कोरे, व्हॉलीबॉल. आम्ही अनेक वर्ष झाली इथं खेळतो आहे. अनेक असे खेळाडू इथे पोलीस भरती झाले, यातनं खेळून आर्मी भरती झाले, अनेक शासकीय नोकरदार आहेत आमच्या इथले खेळाडू. परत आत्ताच हल्ली आमच्या जीवक वाघमारे आत्ता राज्यस्तरीय महाराष्ट्राचा कॅप्टन म्हणून ह्या ग्राउंडवरचं प्रतिनिधित्व त्यांनी केले. आज विश्वजित फाउंडेशनच्या नावाने हे ग्राउंड चालते. अनेक असे खेळाडूंना भरपूर म्हणजे भरपूर पोरं खेळले, ती यश आहे मुलांना. अगदी चांगल्या पद्धतीने ग्राउंड चालले. इथं फक्त व्हॉलीबॉल नसून चांगले संस्कारी मुलांच्यावर घडतात ते. मग इतकं चांगलं काम होत असताना उगाच काय पण कारण सांगून हे ग्राउंड आमचं बंद केले. काय पण कारण, ते कारणाला काय ते काहीच नाही, ते उगाचच कारण सांगून हे जवळजवळ आता महिना होत झाला.
किती दिवसापासून बंद आहे?
आम्ही मॅडमना निवेदन करतोय, सांगतोय आमचं ग्राउंड चालू करा, आमच्यावर काय चुकीचे आरोप तुम्ही ठेवलाय ते आरोप तुम्ही सिद्ध तर करा. काय नाही, तसलं काही भानगड नाही. उगाच काय पण कारण सांगून तुम्ही असं करताय तसं करताय असं काय पण कारण सांगून तिने आमचं ग्राउंड बंद पडले. आता परवा मीटिंग झाली प्रांतसोबत, ते ह्यांच्या साहेबांसोबत, कलेक्टर साहेबांसोबत, त्यांनी आम्हाला खेळा म्हणून सांगितलं. आम्ही तर ग्राउंड दुरुस्तीला आलतो, तो पण मॅडमचा फोन आला, तुम्ही तसलं काय करायचं नाही, ग्राउंड बंद काय करू नका तुम्ही, तुम्हाला कोणी परमिशन दिल्या, असलं काही करायचं नाही असं सांगितलं आम्हाला.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला <clears throat> हे ग्राउंड लवकरात लवकर चालू करून द्या. खेळाडूंना खूप त्रास होत आहे. व्हॉलीबॉल हा असा कवठेमहांकाळचा खेळ आहे, कारण कवठेमहांकाळचा खेळ व्हॉलीबॉलमुळेच कवठेमहांकाळचं नाव आहे बघा.
व्हॉलीबॉल हे खेळाची पंढरी आहे कवठेमहांकाळ असं म्हणतात.
हां, आता व्हॉलीबॉल कवठेमहांकाळ व्हॉलीबॉलची पंढरी झाल्या. आता सगळ्यात चांगले खेळाडू आमच्या ग्राउंडमध्ये घडते ते. मी असो, अशोक पाटील सर असो, उदयभाई असो, आमचे चांगले कोच इथं आहेत, चांगले खेळ शुभम कोरे असे सरफराज सावनूरकर चांगले कोच इथं आहे. ती चांगलं मार्गदर्शन मुलांना भेटतं, या मुलं चांगली जाते ते. आता लहान मुलं 14पासनं पूर्ण 19पर्यंत वर्ष चांगली मुलं घडायला लागले ते. मग असं बंद करून आमच्या म्हणजे मुलांना भाकरी मिळते, ती भाकरी आता बंद करायची वेळ तिने आणली आमच्यावर.
एक मिनटं, नाव सांगा.
मी हयुम सावनूरकर, कवठेमहांकाळ.
माझ्याबरोबर इथं आता काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, रिपब्लिकन पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे, जवळपास सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते इथं जमा झालेले आहेत. आणि या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की गेले 30-35 वर्षापासून ह्या कवठेमहांकाळ शहरामध्ये इथे जी जागा आहे खेळाची, या जागेवरती 30-35 वर्षापासून मुलं खेळत आहेत आणि खेळल्यानंतर या मैदानामध्ये अनेक खेळाडू तयार झाले आणि खेळाडू तयार होऊन काही पोलीस दलामध्ये गेले, काही मिलिटरीमध्ये गेले, काही आणखीन काही ठिकाणी भरती झालेले आहेत. तहसीलदारांनी हे ग्राउंड गेल्या काही दिवसापासून बंद पाडल्यामुळं या ग्राउंडवरती येणारे या शहरातले, या तालुक्यातले जे खेळाडू आहेत हे खेळापासून वंचित राहत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून आमची मागणी राहिली आहे की हे ग्राउंड खेळासाठी मोकळं करावं. लहान मुलं अगदी 15-16 वर्षाच्या वयाची मुलं इथं खेळायला येतात. जुनं स्टँड, नवीन स्टँड त्यांना जवळ पडते तालुक्यातल्या मुलांना या, आणि म्हणून हे ग्राउंड असावं अशी आमची मागणी होती. परंतु प्रशासनानं हे का बंद केलं मला माहीत नाही. परंतु ज्यावेळेस मी प्रांताधिकाऱ्यांशी बोलणं केलं फोनवरती, तर प्रांताधिकाऱ्यांनी हे खेळासाठीच मैदान आहे आणि हे मैदान सुरू करा अशा पद्धतीची सुद्धा सूचना खाली त्यांनी दिल्या होत्या. परंतु आज हे न करता तहसीलदार आणि नायब तहसीलदार या दोघांनी मिळून हे खेळ बंद पाडलेला आहे. त्यामुळं हे खेळ हे राष्ट्रीय खेळ आहे आणि या खेळातून चांगले संस्कार घडतात, मुलं घडतात आणि त्यांच्या नोकरीचा प्रश्न मेरिटमध्ये ते येतात, त्यांचा नोकरीचा प्रश्न मिटतो. ही बाब त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे होती, परंतु का घेतली नाही याचाही विचार या निमित्तानं झाला पाहिजे. वास्तविकत्या या मैदानासाठी, या मुलांच्या भवितव्यासाठी या आंदोलनामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI सर्व पक्षाचे लोक आणि नगरसेवक आमचे सगळ्याच पक्षातले इथं एकत्र आलेले आहेत. आमची एकच मागणी आहे की महसूल मंत्र्यांनी, जिल्ह्याच्या खासदारांनी, या मतदारसंघाच्या आमदारांनी आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकारांनी यात लक्ष घालावं आणि या मैदानाचा प्रश्न हा कायमस्वरूपी निकालात काढावा ही विनंती करतो. आम्ही या मुलांना घेऊन, काही जुने खेळाडू आहेत, काही नवीन खेळाडू आहेत, यांना घेऊन आम्ही तहसीलदार ऑफिसला भेट दिली आणि भेट देऊन तहसीलदार मॅडम नव्हत्या, नायब तहसीलदारांची भेट झाली. त्यांना विनंती केली आम्ही की बाबा हे मैदान तुम्ही सुरू करा, परंतु त्यांचा हट्ट का आहे मला काही कळत नाही. ते म्हणतात की हे मैदान आम्ही बंदच करणार आहे, आम्ही तुम्हाला 2 किलोमीटर अंतरावरती जिथं गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे अशा ठिकाणी जर मुलं खेळायला जायला लागली तर मग ते गुन्हेगारीचा अड्डा बनेल. त्या ठिकाणी आम्हाला मान्यता नाही. हेच मैदान आम्हाला पाहिजे आहे आणि हे मैदान तरुण पिढीचं भविष्य घडवणार आहे याचा विचार
काय इशारा काय देत आहे राज्य सरकारला?
राज्य सरकारला आम्ही विनंती करतोय, इशारा देणार नाही. इशारा आम्ही तहसीलदार कार्यालयाला देतोय की जर तुम्ही याचा निर्णय जर बदलला नाही तर माझ्याबरोबर जे काम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत, आम्ही आमच्यावरती 353चे अनेक केसेस झाले आहेत, अनेक वेळा जेलमध्ये आम्ही जाऊन आलो आहोत. परंतु तुम्हाला ह्याची इजा पोचेल, तुम्ही इथं जो चाललेला कारभार आहे किंवा इथं जो चाललेला खेळ आहे हा मोडून काढायचा प्रयत्न तुमचा असेल तर मी आमच्या टीमच्या सहकार्यानं, आमचे नानासाहेब वाघमारे, आमचे मारुती पवार आहेत, आम्ही सर्व पक्षाचे लोक कवठेमहांकाळ तालुका बंद करू. प्रसंग पडला तर आमच्या रांजणीहून जाणारी सुद्धा आम्ही रेल्वे अडवणारच. ही जागा घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, लक्षात ठेवा.